नमस्कार मित्रांनो, माझे नाव कोमल गणेश मदन, वर्ग 9वी. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालय नजीक पांगरी. शिल्पकार तुम्ही या राज्यघटनेचे, शिल्पकार तुम्ही या राज्यघटनेचे, पंडित तुम्ही या कायद्याचे, पंडित तुम्ही या कायद्याचे, प्रचारक तुम्ही या समतेचे आणि भारतरत्न तुम्ही या देशाचे, भारतरत्न तुम्ही या देशाचे. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्माचा अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं, अनेक वर्षांपासून चातुर्य वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबलेला होता. 4 वर्णांमधून 4000 जाती निर्माण झाल्या होत्या. माणसांपेक्षा दगडधोंड्यांना जास्त किंमत आली होती. नदीतल्या गोट्याला, गोट्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता. सामान्य माणसांच्या, कष्टकऱ्यांच्या अंगावरती कोड फुटलेला होता. त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. 1 रुपयाचं नाणं एका ताटाप्रमाणे वाढत होतं. इथल्या सामान्य माणसांची अशी परिस्थिती निर्माण झाली असताना इथल्या सामान्य माणसांची, कष्टकऱ्यांची व्यथा, वेदना, अश्रू नियतीला लागायला, यांची सैल नियतीला लागायला लागली होती. आणि इथल्या सामान्य माणसांचा गुंतलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महान पुरुषाने जन्म घेतला आणि त्या महान पुरुषांचं नाव त्या महान पुरुषांनी इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय ठेवून हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकरणाच्या दऱ्या विझवत विचारांचा वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महान पुरुषांचं नाव होतं बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजे नेमकं काय आहे हे सांगताना आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्ती बंड, ज्यांच्या ध्येयातील कणाकणातून बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उपजराची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेद विषमतेवर सोडलेले चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्ममात्रंदाचा वर्णस्वाचा पोतळा फाडून आतडी बाहेर काढणारी वाघनखे होय. बाबासाहेब म्हणजे वतनदार सतनदार यांच्यासाठी सदैव पुकारलेले युद्ध होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं नाव उच्चारायला जीभ तयारच नसे. एवढं मोठं सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावात होतं. ख्यातनाम इतिहासतज्ञ रामचंद्र गुहा यांनी मॉडल्स मेकर ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथामध्ये त्यांनी बाबासाहेबांचा उल्लेख आधुनिक भारताचे राष्ट्रनिर्माते म्हणून केला आहे. आधुनिक भारताचे राष्ट्रनिर्माते म्हणून केला आहे. कसं आहे ना मित्रांनो, बलवानांनी दुर्बलांवर अन्याय अत्याचार करावा आणि विषमतेची विषमल्ली जागोजागी फेरावी. कसं आहे ना, हे जंगली जग आहे. या जंगली जगामध्ये विषमतेच्या प्रकाशात, ममतेच्या सावलीत आणि समान हक्काच्या कवचकुंडलात समंत मानवांसाठी ज्ञानाची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी द्वेषांच्या, रोषांच्या आणि क्लेशांच्या साठी क्लेशांचे कटुघोट रिचवले. डॉक्टर बाबासाहेबांनी देशासाठी अनेक अनेक कष्ट सोसले आहेत.
या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आपल्याला बोलण्याचं, लिहिण्याचं, प्रबोधन करण्याचं, संघटित होण्याचं आणि धर्मचिकित्सक होण्याचं स्वातंत्र्य मिळालं आहे. तुम्हीच विचार करा, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, आता राजा मतदान पेटीतून जन्म घेतो. म्हणजेच एखादा व्यक्ती BMW कारमध्ये फिरणारा असो किंवा मर्सिडीज कारमध्ये फिरणारा असो तो जर निवडणुकीला उभा राहिला तर तो गल्लीतल्या भिकाऱ्यांपासून तर जंगलातील शिकारापर्यंत, ज्यांनी आपल्या तोंडाचं ब्युटी पार्लर केलंय त्यांच्यापासून तर ज्यांना तोंडाची लाळ सुद्धा पुसता येत नाही अशांपर्यंत जातो, त्यांच्या जवळ जातो आणि त्यांना म्हणतो की मालक, आमच्याकडे लक्ष असू द्या, आम्ही निवडणुकीमध्ये उभा आहोत. ही जर हिंमत जर कोणी दिली असेल ना तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. अमेरिकेसारख्या प्रगतशील देशात देखील महिला अध्यक्षपदी बसू शकल्या नाही, परंतु आपल्या भारतामध्ये पंतप्रधानपदी इंदिरा गांधी बसले आहेत, राष्ट्रपतीपदी प्रतिभाताई पाटील बसले आहे. एवढंच नव्हे तर लोकसभा सभापतीपदी सुमित्राताई महाजन बसू शकले आहेत. ही जर देण कोणाची असेल तर फक्त आणि फक्त भारतीय राज्यघटनेची आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. पूर्वी ऑफिसमध्ये 12 तास काम करावं लागायचं, आता 8च तास काम करावं लागतं. ही जर देण कोणाची असेल तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहे. मी जाता जाता एवढंच म्हणेन की अंधार ज्यांच्या नशिबी होता, अंधार ज्यांच्या नशिबी होता, त्यांच्या नशिबी तुम्ही प्रकाश आणला, त्यांच्या नशिबी प्रकाश आणला. मानावे किती तुमचे उपकार, मानावे किती तुमचे उपकार, तुम्ही या भारतासाठी राज्यघटना लिहिली, या भारतासाठी राज्यघटना लिहिली. धन्यवाद.